नमस्कार मंडळी, सकाळच्या घाई गडबडीमध्ये काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. अशी कोणती वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने साहित्यांचं माप घ्यायचं आहे. म्हणजे माप एकदम परफेक्ट निघालं तर रेसिपी अजिबात चुकणार नाही. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. आता रेसिपी खमंग होण्यासाठी, एकदम समोस्यासारखी चव येण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. हाताने असं मॅश करून टाकायचं आहे. ओवा असं हाताने मॅश करून टाकलं की रेसिपीमध्ये चव भारी येते, सर्वत्र ओव्याचा फ्लेवर पसरला जातो. हाताने क्रश करूनच टाका, रिझल्ट एकदम चांगला येईल. पोट बाधू नये म्हणून पाव चमचा हिंग वापरायची आहे. रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, तिखटपणासाठी 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल वापरायचं आहे. रिफाईंड तेल वापरा, मोहरीचं तेल वापरू नका. ज्या तेलाचा वास येत असेल ते तेल वापरू नका. थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तर मंडळी, असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले आणि तेल या बेसनमध्ये एकजीव झालेले आहे आणि असं अगोदर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि याचं कणिक मळून घ्यायचं आहे. आणि कणिक कसं मळायचं आहे, रोज आपण गव्हाच्या पिठाचं कणिक मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने कणिक मळायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त सैल. तर मंडळी, आपण पाहू शकता मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. अजिबात हाताला चिटकलेलं नाही, कारण की आपण 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये तेल वापरलेलं आहे. एकतर चकाकी सुद्धा एकदम मस्त आलेली आहे आणि बेसन अजिबात हाताला चिटकत नाही मळताना. असं एकदम मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. रोजचं चपातीचं पीठ कसं आपण मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचा आहे. म्हणजे रवा चांगला भिजला तर फुलतो आणि मस्तपैकी सेट होतो. त्यासाठी 5 ते 10 मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर मंडळी, 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मळलं की पीठ एकदम लवचिक होतं आणि लवचिक झाल्यावर ह्याला लाटता एकदम मस्त येणार. असं काही सेकंद मळून घेतलं की ह्याचे लहान लहान आपल्याला गोळे बनवायचे, म्हणजेच की ह्या गोळ्यांचा आपल्याला उंडे बनवायचे आहेत लाटण्यासाठी. आणि ह्या पिठाबरोबर तुमच्याकडे शिल्लकचं कणिक असेल, प्रत्येकाच्या घरी शिल्लक कणिक उरलेलंच असतं, म्हणजे आपण रोज जे चपात्या बनवतो ना गव्हाच्या पिठाचा, त्याचं थोडंसं कणिक असेल तर ह्याचा नाश्ता एकदम मस्त खमंग बनतो. इथे माझ्याकडे 4 चपातीचं कणिक उरलेलं आहे. ह्याचे सुद्धा आपल्याला लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मग ह्या दोघांना आपल्याला लाटून घ्यायचं आहे. असा उंडा बनवून घ्यायचा आहे बेसनाचा आणि ह्याला दोन्ही बाजूने आपल्याला गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि याला आपल्याला चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्ये लाटून घ्यायचं आहे. म्हणजेच की आपण जसं रोज चपात्या लाटून घेतो ना, त्याचप्रमाणे लाटून घ्यायचं. आकार कसाही आला तरी चालेल. तर अशी आपल्याला चपातीप्रमाणे अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता याची रुंदी जास्त पातळ नाही ना जास्त जाड आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला गोल आकार काढून घ्यायचा आहे. म्हणून कोणतेही ढाकण घ्या असं कोणत्याही डब्याचं आणि असा गोल आकार काढून घ्यायचा आहे. म्हणून चपाती कशी लाटली तरी चालेल, त्याच्यामधून आपल्याला गोलच आकार काढायचा आहे. पाहू शकता मंडळी, अशी चपाती आपल्याला म्हणजेच की अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी अगोदरच अशा 7 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि ही 8वी पोळी. आता मी याच्यावर गव्हाची पोळी लाटून घेतो. ज्या पद्धतीने ही लाटलेली आहे आणि त्याच आकाराची आपल्याला लाटून घ्यायची आहे. थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि असा उंडा घ्यायचा आहे आणि ह्याच्यासुद्धा आपल्याला तशाच पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. ना जास्त पातळ ना जास्त जाड, मध्यम टाईपमध्ये लाटून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा गव्हाच्या पिठाची पोळी लाटून झालेली आहे, म्हणजेच की चपाती लाटून झालेली आहे. आता ह्याचा सुद्धा आपल्याला ह्याच ढाकणाने गोल आकार काढून घ्यायचा आहे. म्हणून एकच ढाकण वापरायचं आहे बेसनाच्या पोळीला आणि गव्हाच्या पिठाच्या पोळीला सुद्धा एकच ढाकण वापरायचं आहे. आणि ह्याच्या सुद्धा मी अगोदरच चपात्या बनवून ठेवलेल्या आहेत. ही झाली गव्हाच्या पिठाची, ही झाली बेसनच्या पिठाची. आता काय करायचं, अशी एक पोळी अगोदर ठेवायची आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला वरतून अशी एक पोळी ठेवायची आहे. असे 2 किंवा 3 किंवा 4 थर बनवायचे आहेत. इथे मी 2-2 थर बनवत आहे, म्हणजे एक गव्हाच्या पिठाची आणि एक बेसन पोळी. मग पुन्हा आपल्याला एक गव्हाच्या पिठाची आणि ही बेसन पोळी. आता ह्याला आपल्याला हलक्या हाताने असं दाब द्यायचा, म्हणजे एकमेकांना चांगल्या प्रकारे असं चिटकायला पाहिजे. आणि मग ह्याचा आपल्याला एकदम टाईट रोल करायचा आहे. अजिबात रोलला ढिलं सोडू नका, एकदम टाईट रोल करा. असं पहिलं दाबा हाताने असं आणि असं रोल करा. आपल्याला गव्हाच्या पिठाची आणि बेसनाच्या पोळीचे असे रोल बनवून घ्यायचे आहेत. आणि शेवटी आपल्याला इथे थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे चिटकायला पाहिजे. पाहू शकता असं रोल बनवून घ्यायचं आहे. जरा हाताने असं गोल फिरवून घ्या, म्हणजे एकमेकांना चांगल्या प्रकारे चिटकले जातील. आणि असं थोडंसं दाब द्या. हे असे रोल अगोदर बनवून घेऊ संपूर्ण चपात्यांचे आणि ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी पाहू शकता असे मी 4 रोल तयार करून ठेवलेले आहेत. सर्वात खाली एक बेसनची पोळीचं केलेले आहे, नंतर गव्हाच्या पिठाच्या पोळीचं एक केलेले आहे, म्हणजे 2 वेगवेगळे रोल असे करायचे आहेत. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी पाणी भरलेलं आहे अर्ध्या प्रमाणाच्या वर. आता वरतून आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीला आतील बाजूमध्ये आपल्याला तेल लावायचं आहे. मग एक एक करून हे रोल सर्व ह्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तुमची चाळणी लहान असेल तर कमी रोल तुम्ही ठेवू शकता, म्हणजे 2 टप्प्यामध्ये ह्याला तुम्ही वाफवून घेऊ शकता. शेवटचा रोल मी ते ठेवतो आणि झाकण लावतो आता आणि 15 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून ह्याला स्टीम द्यायचा आहे. तर मंडळी इथे आपल्याला खमंग नाश्त्यासाठी खमंग चटणी बनवायची आहे. त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, चटणीचा रंग चांगला येण्यासाठी आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. चटणीचा बाइंडिंगसाठी 2 चमचे आपल्याला फुटाणे वापरायचे आहेत. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरू शकता. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा बारीक शेव वापरायचा आहे किंवा कोणतीही शेव वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता तिखटपणा बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा दही वापरायची आहे किंवा 2 चमचे दही वापरला तरी काहीच हरकत नाही, कारण की आंबूस चव आली की चटणी खाण्यासाठी एकदम टेस्टी होते. आता आपल्याला अगोदर याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, मग नंतर याला तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला चटणी कशी आवडते खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, मीडियम टाईपमध्ये ही चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तर हमखास टिकेल आणि चविष्टसुद्धा लागेल, कारण की ह्याच्यामध्ये आपण नारळ नाही वापरलं आहे. नारळ वापरलं असतं तर ह्या चटणीला फोडणी द्यावी लागली असती. चला तर मंडळी, चटणी अशी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, 14 ते 15 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी, मस्तपैकी स्टीम झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या रोलला बाजूला काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, हे रोल चांगल्या प्रकारे थंड व्हायला पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला कापायचं आहे. अगोदर मध्य भागातून कापायचं आहे आणि मग ह्याचे आपल्याला अर्धा अर्धा इंच किंवा एक एक इंचाचे असे समान भागामध्ये कापून घ्यायचे आहे. पाहू शकता मंडळी, असं कापून घ्यायचं आहे. आणि ह्याला लेअर बघा काय मस्त दिसत आहे, एखाद्या आळूवडीप्रमाणे. मी तर बोलतो आळूवडी आणि कोथिंबीर वडी खायचे विसरून जाणार एकदा तुम्ही अशा पद्धतीचे रोल बनवून ह्याचे काप करणार. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी. तुम्हाला असं वाटत असेल ह्याचे भरपूर कुटाणे, तर तुम्ही एक दिवस आधी ह्याची तयारी करू शकता. म्हणजे रात्री झोपताना असे रोल बनवून ठेवले आणि वाफवून ठेवले की सकाळी झटपट तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा डब्याला सुद्धा बनवू शकता. एकदम फटाफट ही रेसिपी होते. ह्याला स्टोअर करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता 3 ते 4 दिवसापर्यंत. आणि जेव्हा तुमचं मन होईल काहीतरी चटपटीत खायचं आहे चहा बरोबर, तर ही रेसिपी एकदा नक्की बनवा. असे रोल अगोदर मी कापून घेतो आणि पुढच्या कृतीसाठी आपल्याला आता किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, आपल्याला तळण्यासाठी तेल कसं गरम पाहिजे, मध्यम टाईपमध्ये मध्यम गरम पाहिजे. म्हणजे आपल्याला मध्यम गॅसवर मध्यम गरम करायचं आहे. चांगल्या प्रकारे तेल गरम झालं की एक एक करून हा नाश्ता तेलामध्ये सोडायचा आहे. तुम्ही ह्या नाश्त्याला शालू फ्राय सुद्धा करू शकता, पण शालू फ्रायने जास्त कुरकुरीतपणा येणार नाही, म्हणून ह्याला मी डीप फ्राय करत आहे. जेवढा अगोदर पॅनमध्ये हा नाश्ता बसतो तेवढा हा मी तेलामध्ये सोडतो, मग तुम्हाला दाखवतो पुढे काय करायचं. तर जितकं पॅनमध्ये बसतं तितका नाश्ता मी तेलामध्ये सोडलेला आहे. आता काय करायचं, एका मिनिटापर्यंत आपल्याला एका बाजूने व्यवस्थितपणे तळू देऊ, नंतरच त्याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. अगोदर ह्याच्यामध्ये झारी किंवा चमचा चालवायचा नाही. मंडळी, ह्याला तेलात सोडल्यानंतर एकदा तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस आपल्याला मंद करायचा आहे किंवा मध्यम करायचा आहे, फास्ट करायचं नाही. फास्ट गॅस केला तर ह्याला बाहेरून रंग तर चांगला येईल पण मधून एकदम कच्चेच राहतील, म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे तळून घेणं महत्त्वाचं आहे. ते सुद्धा आपल्याला परफेक्ट टेम्परेचर असायला पाहिजे तेलाचं. तर मंडळी, 3 ते 4 मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर करून मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ही वडी बनवून पहा आणि मला तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा कशी झाली. नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी ही वडी प्रत्येकाला आवडणार. पाहू शकता मंडळी, काय मस्त रंग आलेला आहे आणि ह्याचे लेअर बघा किती मस्त दिसत आहे. अशा पद्धतीने संपूर्ण वड्या मी तळून घेतो. फक्त एकच बॅच आता तळायची आहे, कारण की एका पॅनमध्येच भरपूर अशी वडी मी तळून घेतलेली आहे. तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा ही वडी मी तळून घेतो.
मंडळी, तुम्ही आवाजावरून ओळखलं असणार, प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहे. कोथिंबीर वडी, बाकरवडी, समोसे असे कित्येक प्रकारचे नाश्ते तुम्ही खाल्ला असाल, पण एकदा ह्या पद्धतीने तुम्ही हा Snacks बनवून पहा. खरंच मंडळी एकदम जबरदस्त आणि टेस्टी झालेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.